काय म्हणतो बाबूराव ते बकुळाबाईच्या बिलाचं काय झालं
हा बोला साहेब बोला बरं लागते ना अजून
नाही ना
हा ती बाय ऐकतच नाही हो काय लय प्रयत्न केले मी
का बरं हा मग कट करून टाकायचे ना नाही म्हणली अहो जाऊन कट करून टाकायचे ना मग
मला तर ना मला नाहीच म्हणली ती हा आता अहो गज वर चढायचो ती पहिली बाई तुम्ही खाली या हा मग आता काय म्हणा सांगा हा दगडे मारायची गज वर चढायचा प्रयत्न करायचो ती खाली उतरा मारायची
हा डायरेक्ट खांबावरून म्हणजे खालून दगड बिगड मारत होते काय तुम्हाला हा. म्हणजे तिला शासनाचा कायदा अजून माहिती नाही बरोबर आहे ना
नाही नाही शासनाचं काय जाऊ त्या बाय माणसाला काय माहिती अहो ती काहीची काही वापरी ती याच्यातली वायर याच्यात खोस त्याच्यातली याच्यात घाल
म्हणजे हिटर शेगडी सगळं
हा आता काय सांगा मी तुम्हाला आज बोललोय सगळं मला माहिती होतं पण तरी बोललो नाही मी तुम्हाला
हा अहो इतक्या दिवसच सांगायचं आपण त्याची ऍक्शन घेतली असती ना
अहो त्या बाईने मला लालूच दाखवली काय सांगा ते आहे ते बरं आहे.
काय लालूच दाखवले आता?
हा ते म्हणे तुम्ही काय करताय असं तसं इकडे तिकडे येणार ते
म्हणजे तिकडं जाऊन कट करायच्या ऐवजी नुसतं क्वार्टर पिटर पिऊन येते काय तुम्ही
हा क्वार्टर पाहायची मला ती
तुमच्यासारखे आपल्या ऑफिसमध्ये असे असले हो आपल्या खात्यामध्ये
हा ना का महामंडळ आपलं वर यायचं वीज महामंडळ हा ना ना त्याच्यात अशा बाय भेटल्या परत
कधी येणार सांगा ना तुम्ही एक काम करा ना त्यांची दारू नको आणि काहीच नको आता एक काम करू आता मी संग येतो आज हा हा आणि हा आणि ऐका ना आज वरूनच कट करू म्हणजे तिला कुठं जोडाय जाडाय का आलाच जागा नाही ठेवायची हा हा खांबावून आहे खांबावून कट करून टाका दारू नको तिच्या पन्नास शंभरला कांडा नको आज तिच्याकडे एकतीसशे रुपये बिल आहे
हा. तुम्ही येता सकाळ आज डायरेक्ट मी वर चढवतो तुम्ही पाहत राहा हा. नाही ठेवायचीच नाही आज तुम्ही खालून पहा मी वर चढवतो हा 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 ना ते आहे काही बाईला पटत बघ हं?
मग जायचं काय मग आज
तुम्हाला वेळ आहे ना पण चला बरं आज तिचं या कामच करून टाकू हा?
हा वेळ आहे मला
हा. तिचं लय वखत झालं हो तेव्हा सारं वायरी वायरीचं पाहिलं का हा?
हा ना एवढं जाळ सांगा बरं तुम्ही हो ते.
हा? अहो काय करतो आणि वापरेल तिला अर्थ काही हा आपल्यावर काही जबाबदारी आहे
म्हणजे आता मला एक सांगा बाबूराव तुम्ही काय मिळत इड दोन दोन तीन तीन वायरी अं, चालू आहे तर अं, एकाच काय चालून दिलं तेव्हाच तुम्ही कट करायला पाहिजे ना
हा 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 आता आता ही दोन मधली एक एक तर घातली फक्त तेव्हा ते मीटर तर रेडिंग सुद्धा दिसत नाही हो हा, हे मीटर बदलून टाकू
हा आणि एक बाहेर काढली नाही ना हा मीटरच काढून नेऊ नाही तर बदलून टाकू हा
हा ना आणि नवीन देऊ तिला हा? म्हणजे आपल्याला बाहेर बाहेर आहे.
नाही नाही मग तिला आहे ना इकडं काय काड्या करीत असन हे उघडून आणि संध्याकाळी डायरेक्ट करीत असन ती.
हा असा अंदाज आहे मला हा.
हा कारण तिला माहित संध्याकाळी काय वायरमॅन येणार हा आता दिवसाच येते ना तिला माहिती आहे.
नाही नाही तिने तो मला फायदा घेतला तिनं काय सांगायचं हा
हा. आणि बा
कोणी का
ए बाकडा बाई चल ते चाल ते युट्यूब सगळे बाहेर काढ चल बंद आता बिल भर नाही तर साहेब साहेब आले काय सांगितलं काय साहेब आहे वरले हा मग
काय बडबड लावली इथं? हो तुम्हाला सांगितलं नाही का मग ते कोण आहे? हा का लांब बरा मग हा. साहेब काय
एकतीसशे रुपये बिल भरलं तुम्ही सहा महिन्यापासून भरेल नाही का बरं
थांबा मी दाखवते तुम्हाला बिल कसं काय भरेल नाही म्या अहो.
हा माणूस आहे ना दरवेळेस काय झालं का बिल घेऊन येतो बिल घेऊन येतो आणि काय पाय हे यांचं आहे ना हे काय पण ब्लॅकमेल करतात मला
पाव बिल तर भरेल
बरं झालं तुम्ही आले
आता तुमच्या ते रजिस्टरला नाही माहिती तुम्ही काय कॅम्प्युटर मध्ये चेक केलं तुम्ही
असं कसं काय होईल हा
असं कसं काय होईल
आता तुम्ही तर सांगा आले बावल्या
पैसे यांच्या दिले होते का तुम्ही
यांच्याकडे दरवेळेस हेच येते त्याशी वावर देऊन पैसे नाही घेतले तुम्ही ऐकून
त्यावेळेस तुम्ही मला काय म्हणले आज पैसे नाही म्हणा आणि तुम्ही काय म्हणा मा कमू कमी राजा म्हणा म्हणजे मा फायदा होईल म्हणा
हा. हा आपण तुम्ही काय म्हणे बाई वायर म्हणजे काय इथं असलं ना कोणाची ताकद नाही म्हणतोय बिल मग साहेब कसं काय आले
मग आला का आतापर्यंत कोणी साहेब मग दोन दिवसामध्ये इथं मा भांडण झालं मी घर सोडून गेलो इथं हा मग शेवटी तुम्हाला आणलं मग
हा का
हा साहेब हे काय म्हटले मी इथं राहतो हिटर वापरेव शेगड्या वापरेव तुला कोणाचंच भेव नाही म्हणे.
मॅडम मी काय म्हणतो आता हे सगळं ऐकून माझ्या लक्षात आलं का मॅडमची काय चूक नाही आमच्याच माणसाचा प्रॉब्लेम येतो
काय हा
कसं काय मा कसं काय चुके साहेब
तुम्ही जर अं, तुमचं स्वतःचं घर सोडून इकडं अशा कस्टमरच्या घरी मुक्कामी राहायला लागले आणि नको तेव्हा पैसे दररोज घ्यायला लागले मग हा
काय झालं या बाई नाही ना मला महिन्यापासून नाही लावलं ते म्हणा तुम्हाला लांब पडत या जायला
का बरं नादी लावलं मग तुम्ही काय लहान बाळ आहे काय
अहो तसं नाही ऐका तिला इटर शेगड्या हे वापरायच्या होत्या टीव्ही चालू फॅन चालू मग तिला फुकट लाईट लागत होती ना मग ती काय म्हणा तुम्हाला मी लांबून येते तुम्ही मग इकडंच राहा म्हणा बुवा तुम्हाला डबा देत जाईल मा इकडे एक सेपरेट रूम आहे त्या रूम मध्ये र- मुक्काम राहा जा मग मी विचार केला म्हणलं एवढं लांबून यायचंय बाई आपल्याला सोय लावायची चांगली म्हणलं मग बरं आहे अडचण
हा हा बराबर आहे बाबूराव ऐका ना.
अहो मग तुम्हाला काय पाहिजे काय बाईच्या नादी लागाव तुम्ही
ऐका ना बाबूराव मी काय म्हणतो बाबूराव ती बाई इतकी बेकार आहे तुम्ही म्हणता तिच्यासाठी राहिलो तिच्या भल्यासाठी राहिले म्हणते आणि ती आपल्याला या असे लाईट बिल दाखवते मग म्हणजे शासनाचे माणसं आले का लाईट बिल दाखवायचं इतर वेळेस गॅ- गॅस सगळ्या चोरून वापरायचं वरून तो बी शासनाचा माणूस बाबूराव समोर वापरायचा
बोला. हा बोला हा. हा चा- माही काय चूक आहे त्याच्यात हा. हे बाबराव नाही नाही बाबराव समोर वापरायचा आणि साहेब आला का मग वरून म्हणायचं यानंच मला ते केलं
हा.
अहो साहेब मी चोरून नव्हती वापरत कारण माझी अडचण होती ना म्हणून मी बाबराव ते असं याला
मग
काय अडचण होती काय
हा अहो, ते वायर खराब झाली आता मी बाई माणूस मी काय करणार तिथं मग?
हा मग मी वर चढायचो ना मग तुम्हाला करून देतो होतो का मी हा.
तुम्हाला दुरुस्तीसाठी ठेवलं होतं ना हा, मग हे काय म्हणते साहेब असं
अहो त्यांच्या ते वायरी ते वर चढायला कोण नव्हतं यांच्या काय यांच्या नावावर तिकडे कुठं आहे हा.
बरं मला तुम्ही एक सांगा बाबूराव शासन पगार देतो तुम्हाला का ही लेडीज देते
हा नाही शासनच देतं आपल्याला
हा, मी डब आणि डबा देत नव्हते का मी
हा
नाही ते मला मग महिनाभर चांगली सोय केली बोर्डभर द्यायची मला
हा. मग त्यांचे काम करून दिल्याबद्दल मग आता पेमेंट त्यांच्याकडून घ्या ना तुमचं एक महिन्याचं तुमच्या दांडे लावून टाकी तो
काम चालू होतं ना साहेब पण त्यांचं.
पण ड्युटी चालू होती सर सर माऊली हो
चालू होती का पण मग हे असे रिकामे उद्योग केले येणे तुमच्या जास्त मीटर सगळ्या वापरल्या ना तुम्ही शासनाचे माणसं असताना तुम्ही आम्हाला सांगायला पाहिजे ना आतापर्यंत हा, झाले ना मग आता याचे काहीतरी प्लसमेंट द्यावाच लागेल तुम्हाला
हा हा तुम्हाला कळायला एवढी चूक झाली बापराव हो एवढे काही नाही सर, आता करा माफ करा माफ कर आता याच्या पुढे कधी काढणार नाही अशा गोष्टी बायचा नाद मी सोडून देतो हा.
का हो वायरमॅन साहेब चहा पाणी घेत असेल तर करून मग त्यांना बी.
साहेब तर चहा पाणी मोठा आहे बाई नको डोकं लावू हा.
साठ हजार यांना पेमेंट किती साठ हजार महिन्याला
साठ
हा.
आता यांना तीस हजार अं, त्यांचे कापितो तीसच हजार देतो कारण
तू अशी कोणाला कोणाला मॅनेज करू राहिली हा?
अहो, साहेब तुम्ही आणलाच आहे तर मग गेला असते बा चहा पाणी
म्हणजे घरामध्ये जाय कर
नाही
चहा पाणी
मॅनेज
नाही एक काम करा बाबूराव आता आहे ना यांच्यावर केस करतो आणि तुम्ही त्या माझ्या हिटर सगळ्या लगेच बाहेर काढा चला
हा. लगेच लगेच
अहो, का- कायच काय खुंडवून ठेवले अहो काय नाही का राहिलं
नाही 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 बाकी काय घेणं नाही आम्हाला. चला
मला माहिती आहे कुठे ठेवले
अहो, तुम्हाला काय माहिती
घ्या.
मग म्हणजे मी राहिले का तुझ्या घरात
अहो, बाबरा आज करते का?
मग घ्या. घ्या
हा काय
हो
ते घ्या चला
काय?
हो बाहेर हो ऐका अप्पा, आता किती पुढे आहे काहीच नाही गुंडवून ठेवेल सारं आहे का
पंचनामा करा लगेच
नाही नाही या बायाचं
हो ऐका ना तुम्ही काय पाहू राहिले वस्तू तुम्हाला माहिती आहे सगळं आहे घरात आता तुम्ही महिनाभर राहिले माझ्याजवळ आणि आता आज सांगायचं एक साहेबाला आ, त्याला सांगा ना काही नाही माझ्या घरात
साहेब आहे ना तू गपची बस हा हा तू गपचूप हा तू घाबरू नको
हा हा चाल सांभाळून घ्या हा. परत महिनाभर राहा वाटलंच तर हा
बरं आणलं का बाबूराव
काय झालं स- साहेब तिने ना आपल्या आधी याच्यात आहे ना कोणातरी फोन केला वाटतं साहेब आणि वायरमॅन येऊ राहिले.
हा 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 म्हणजे आपली बातमी लिकेज झाली बा.
हा तर तिनं कुठेतरी लंपास केले नाही हो पावर का
हा तुम्ही नाही ना केला पण बर बरं आता काय करावं लागेल माहिती आहे का तरी सर आता आहे ना यांची लाईट आपल्याला आता वरून कट करून टाकावं लागेल
हा. आता एक करा दादा आता असं- असं- ऐका बाई माणूस आहे आणि ती रीच आहे तू बिल भरून टाका आता बरं
हम्म. हा.
हा मी भरते ना मी मी तेव्हा म्हटलं की नाही मी भरते हा मग
हा बरं उद्या भरणार का तू
बरं बरं ऐका ना मी
हा
हा.
काय सांगतो आमचा कोणता कर्मचारी आला ना त्याच्याकडे हातात पैसे द्यायचे नाही
हा.
मग
डायरेक्ट फोन पे करायचे नाही तर आमच्या ऑफिसला येऊन भरायचं
हा हा चालेल
बस बस हा आमच्या कोणाकडे देऊ नका
याच्यानंतर
बर चालेल
हा चालन मग आता आणि ते गॅस हिटर सगळ्या काय असलं ते काढून टाका
काहीच नाही का हो पाय ना
साहेब दादा बाईक चांगली दादा बाईक बस बस बाईक चांगली हा, दादा का आपण काय कोळसा टाकायला जातोय हा.
नाही बाई चांगली पण आपल्या शासनाचं नुकसान होऊ राहिले ना. नाही बरोबर आहे कोळसा टाकाय नाही जात पण काय होतं माहितीये का हा.
वाप काय व्हायचं का ती अजून मधून बरीच राहते बिल
मग जाऊ द्या बिल भरा आता आम्ही काय कट करते नाही नाही तर आम्ही
काय
हा
दोघं बी ना आज
करायचं?
नाही हो नाही
कट करायला आलो होतो
का चढू वर लगेच
म्हणजे कुठे येतो खांबे
थांबव
मग का मग हा काय हा?
मग हा काय हा काय काम आहे
अहो, इथं कुठे चढत आता नाही कायला कट करता मी बरोबर कर नाही नाही मी तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला बरोबर करते ना मी हा मग
मग कुठं का मधून चढू हा बर ये- येऊ का मग
चला मग जाऊ का
हा या या.
येतो मग हा.
हा
फोन करतो चला.
बरं झालं बाई आज तर मोठे साहेबच आले होते डायरेक्ट आज तर लाईटच कट होती बाई पण बरं झाले वायर म्हणून कसं तरी समजून घेतलं ते तर सगळ्या आणि इटानुसार काढत होते बाहेर जाऊ दे आता बिल भरून टाके ते लचंडच नको आता.